त्यांच्या नातेवाईकांकडून दिव्यांग वॉर्ड बॉयला मारहाण ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयातील प्रकार डॉक्टर कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात दिव्यांग वॉर्ड बॉयला रुग्णांच्या नातेवाईकांकडून मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या चोवीस वर्षाच्या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांकडून आणि मित्रमंडळी अशा दहा ते पंधरा लोकांकडून ही मारहाण करण्यात आली आहे तर रुग्णालयातील ब्रदरला देखील चाकूचा धाक दाखवून धमकावण्यात आला असल्याचे कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे शनिवारी पहाटे हा प्रकार जेव्हा घडला तेव्हा रुग्णालयात पोलीस देखील हजर नव्हते हो डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर वारंवार होणाऱ्या या हल्ल्यांमुळे सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी काही काळ काम बंद आंदोलन पुकारलं होतं मात्र जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी समजूत काढल्यानंतर तसेच संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे काम बंद आंदोलन मागे घेण्यात मध्यरात्री एका चोवीस वर्षीय मुलाला आलं असल्याने शनिवारी रुग्णालयात नातेवाईक आणि मित्रमंडळींनी दाखल केलं मृत झालेला तरुण वागळे इस्टेट परिसरात राहणार रा आहे सुरुवातीला जनरल वॉर्ड मध्ये दाखल केल्यानंतर प्रकृती आणखी बिघडल्याने त्याला अतिदक्षता विभागात हलवण्यात आलं मात्र रुग्ण मृत झाल्याचं समजताच संबंधित नातेवाईक आणि त्याच्या मित्रमंडळींनी दिव्यांग असलेल्या राहुल गायकवाड या वॉर्डबॉयला मारहाण केली तर किरण पारधे या ब्रदरला चाकू लावून उन धमकवण्यात आलं जेव्हा हा प्रकार घडला तेव्हा रुग्णालयात पोलीस देखील उपस्थित नसल्याने कर्मचारी प्रचंड दहशतीखाली होते पहाटे हा प्रकार घडल्यानंतर अशा प्रकारे वारंवार हल्ले होत असल्याने रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी या हल्ल्याचा निषेध नोंदवला काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं होत मात्र रुग्णांचे हाल होऊ नये यासाठी डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांची समजूत काढल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय तर मारहाण करणारे सर्व आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून सीसीटीव्ही च्या आधारे पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत घडलेली आज तुम्ही आक्रोश व्यक्त रात्री जी इन्सिडेंट झाला की दारू आलेला एक होता त्याला होता झाल्यामुळे त्याला आपण दिली पण त्याचे जे नातेक होते भरपूर सारे त्यांनी आम आमच्या कर्म दिव्यांग कर्मचाऱ्याला मारहाण केली ज्याला ऐकू येत नाही बोलता येत नाही त्याला मारहाण केली आमच्या डॉक्टरांना मारहाण केली आमच्या स्टाफला मारहाण केली चाकू दाखवले आम्ही त्यांची योग्य काळजी घेतली त्याला आयसीयूला ट्रान्सफर केला पण सुदैवाने आम्ही वाचू नाही शकलो वाचू नाही शिकल्यामुळं काय झालं की जे काही त्याचे नातेवाईक होते त्यांनी आक्रोश व्यक्त केला आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही हा आक्रोश मोर्चा काढलेला की आम्ही डॉक्टर म्हणजे काय हेल्थ केअर सर्व्हिसेस प्रोव्हाइडर करतो आम्ही सुंदर लोकांचे ऑपरेशन करतो आज सिव्हिल हॉस्पिटलच्या एवढ्या बातम्या येतात चांगल्या चांगल्या सर्जरीज करतो तरी कोणी येऊन हेल्थ केअर वर्करला टपली मारून हे पटत नाही घडलेल्या संदर्भात तक्रार वगैरे दाखल केली पोलिसात तक्रार आम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे पोलिस लोक आलेले आहेत आणि गुन्हा दाखल प्रोसेस चालू आहे बघूया ते काय आपल्याला सहकार्य करतील नाही करतील आपल्याला माहित आहे सर्व आमच्या परीने प्रयत्न करत असतो आमचं नाते म्हणूनच त्या प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट करत असतो तो काल जो रुग्ण आला होता तो एकदम सिव्हिअर एम आय त्याला दोन वेळा एसीजी आपण केलेला सिव्हिअर एम आय त्याला होता त्याची सगळी ट्रीटमेंट आपण सुरू केलेली होती आणि तो पेशंट दगवला ते आपल्या काही हातामध्ये नसतं पण नातेवाईकांनी चिडून आमचा जो अपंग कर्मचारी आहे त्याला तो खूप के मारहाण केली त्याला लिफ्ट मध्ये मारहाण केली त्याला बोलता येत नाही तो घाबरून रात्री आत्ता पण रडत होता त्याला सुट्टी आता आम्ही ॲडमिट केलेला आहे तो मनाने पण खूप कसलेला आहे आणि वॉर्डमध्ये जे ब्रदर होते त्यांना नातेवाईकांनी चाकू दाखवून चाकूचा भीती दाखवली तर अशा परिस्थितीमध्ये पण आम्हाला सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करणं हे खूप अवघड होईल आणि असं होऊ नये आणि रात्री जे ड्युटीवर पोलीस असायला पाहिजे होते ते पोलीस हजर नव्हते त्यामुळे आम्ही हजबल होतो का आम्ही जायचो कुठे आम्हाला प्रोटेक्शन थोडं फार असायला पाहिजे आणि जर नातेवाईक हॉस्पिटलमध्ये चाकू घेऊन येत असतील तर हे खूप गंभीर आहे मग आम्ही लोकांना रुग्णसेवा कशी देणार आहे आणि यासाठी लक्ष म्हणून आम्ही हे दहा पंधरा मिनटाचं आंदोलन करत आहोत आणि सगळ्या सर्व्हिसेस आम्ही तशा चालू ठेवलेल्या आहेत आता मी एक इमर्जन्सी ऑपरेशन पण आता हे तुम्ही बोलल्यानंतर जाऊन करणार आहे तो पेशंट रात्री ऍडमिट झालेला मारहाण केली आणि काय प्रकार नेमका सिव्हिल रुग्णालयात घडला होता काल रात्री एक इसम चोवीस वर्षाचा अंदाजे जी। चेस्पेन म्हणून ॲडमिट झाला कोणा चर्चा दरम्यान आणि ते ॲडमिट केल्यानंतर त्याच्याबरोबर जे बरेचसे नातेक होते बरेचसे डंकर वगैरे होते आणि त्यांनी आमच्या तिथे पेशंट ॲडमिट प्रोसेस करत करत असतानाही आमचे एक दिव्यांग क्लासफोर सर्वंट आहे म्हणजे डम अँड डीप आहे त्या त्यांनी मारहाण केली त्याला चाकू पण दाखवला आणि डॉक्टरशी पण त्यांनी मिसबिहेर केला आणि पेशंटला मायकाड इन्फेक्शन होतं त्याच्यामुळे त्याची डेथ एक साडेपाचच्या दरम्यान त्याची डेथ झाली पण त्याच्या आधीच त्यांनी सगळं धिंगाणा केला होता पेशंट सिरियसच होता आणि या सगळ्या गोष्टीची काळजी डॉक्टरने ट्रीटमेंट दिली वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या काही कारणच नव्हतं त्यापर्यंत अंडर अल्कोहोल इन्फ्लुअन्स असल्यामुळे त्या नातेवाईकांनी मामा आणि ब्रदरला चाकू पण त्यांनी दाखवला आणि आमच्या डॉक्टरशी पण त्यांनी मिसबिहेव केलं आज सगळे आमचे कर्मचारी लोक काम बंद आंदोलन सकाळी केलं होतं परंतु मी डी सी पी साहेबांशी इथले लोकल पी आय यांच्याशी बोलून एफ आय आर दाखल करायला सांगितले तिथं गुन्हा दाखल कर करायची प्रोसेस चालू आहे त्याच्यात गुन्हा दाखलचं आश्चर्य दिल्यानंतर त्या लोकांनी काम बन आंदोलन थांबवलं परंतु आपण मी माझं एकच मत होतं की आपलं रुग्णसेवा देणं हे गरजेचं आहे त्याच्यामुळे कोणी त्याच्यावर सकाळी आंदोलन करू नये मी आवाहन केलं आणि त्याच्यावर ते आंदोलन नाही आपल्या रुग्ण हॉस्पिटल चालू आहे परंतु आम्हाला ज्यांच्या मागण्या त्याला असतात ते प्रोटेक्शन मिळावं नातेवाईक हमले करतात त्याच्यावर व्यवस्थित गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून जे काही गुन्हेगार आहेत त्यांना सजा किंवा त्याला जे काही शिक्षा आहे ती मिळायला पाहिजे ही सगळ्यांची मानती माफाकच अपेक्षा आहे इथे आम्ही रुग्ण बरे करण्यासाठीच आहे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो परंतु हे नातेवाईक जर असं वागत असतील डॉक्टर काही म्हणजे देव नाही की तुम्ही प्रत्येक पेशंट आणले त्याला आम्ही म्हणजे ते, ते बरेच होऊ शकतो आता हार्ट अटॅक आहे त्याचं पी एम केलं कट हार्ट अटॅकचा केस आहे त्याच्यात त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या पण ठेवलं आणि सगळ्यात आपल्याकडनं सगळे मॅनेजमेंट प्रॉपर झालेले तर त्या व्यतिरिक्त त्यांनी आल्यापासूनच त्याचा तो मूड तसा होता आणि अंडर असल्यामुळे बहुतेक ते आल्यापासूनच त्याची दमदाटी करणं आणि ते मारहाण करण्याच्या मोडमध्ये चाकू वगैरे सोबत होते त्यांच्या आमच्या लोकांनाही त्याच्याकडं भीतीचं वातावरण होतं रात्रभरपासून परंतु मी त्यांना आश्वासन दिले आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि डी सी पीचे बोलूनही इथे प्रोटेक्शनची व्यवस्था करण्यासाठी सांगितली आहे रात्री त्यांची जी याची व्हॅन असते पेट्रोलिंगची त्यांना पण तिथे एक दोन चक्कर मारण्यासाठी सांगितलेलं आहे आणि मी जास्त लोकांना सगळ्यांना खरोखर आवाहन करतो की ॲक्सिडेंट्सचे पेशंट असतील किंवा असे काही सिरियस पेशंट आहेत आमची धडपड हीच असते की आपण त्यांना बरं करायचं परंतु मिजब्रायव्ह करणं किंवा मारणं तो दिव्यांग व्यक्ती आहे आमचा मामा त्याला बोलता येत नाही त्याला ऐक बहिरा आहे ह्या सगळ्या गोष्टीत त्याला एवढ्या सगळ्या गोष्टी करणं ते खरोखर चुकीचं आहे आणि त्या त्यादृष्टीने पोलीस प्रशासन याच्यावर कडक कारवाई करत अशी अपेक्षा आहे आणि हमी दिली आणि म्हणून त्यांचे आंदोलन थांबवलं आम्ही काम कस करणार एवढ्या परिस्थितीमध्ये आम्हाला सुरक्षित काहीच नाही ना सेफ्टी काहीच नाही पोलीस पण नव्हते तिथं ती चौकी होता नुसतीच ठेवली तिथं आज तिथे एखाद्या गेलं तर ते बाथरूम मध्ये नेऊन त्याला मारलं शिफ्ट केला आयसीयूला इथून आयसीयूला पेशंट शिफ्ट केला त्याची चुकी झाली का हा सिरियस पेशंट त्याने आयसीयूला शिफ्ट केल्या नंतर त्या लोकांनी वॉशरूम मध्ये जाऊन त्याला मारला आमच्या ब्रदरला चाकू दाखवला हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला म्हणजे रुग्ण सेवा करायची की नाही आम्ही लोकांनी कशा पद्धतीने करायची आणि सगळे राजकीय मारते आणि पोलीस चौकीमध्ये एक पण पोलीस नाही हा नसतात ते म्हणतात वाघायला जायचं किशाला आले डायरेक्ट असे बोलतात ते पोलीस पोलीस